हापूस खावा तर देवगड रत्नागिरीचा, केळी म्हणजे जळगावची, नागपूरची संत्री चवीला न्यारी, तर नाशिकचे द्राक्षे म्हणजे नाशिकची ओळख. म्हणजेच ही गावं एका एका फळासाठी प्रसिद्ध आहेत. पण आता कृषी विभागाच्या एका संकल्पनेनुसार आता एक गाव एकाच फळासाठी प्रसिद्ध न राहता अनेक वेगवेगळ्या फळांसाठी ओळखलं जाणार आहे. ते कसं सांगते. नुकताच एकोणीस फळांचं उत्पादन घेणारं धुमाळवाडी गाव आता राज्यातील पहिलं फळांचं गाव म्हणून घोषित करण्यात आले. आता या गावाला फळांचं गाव म्हणून प्रशस्तीपत्र बहाल करण्याचं कारण म्हणजे या गावातील शेतकऱ्यांनी एकोणीस प्रकारच्या फळबागा जोपासल्यात. एवढंच नव्हे तर विशेष म्हणजे उत्पादनाबरोबरच प्रक्रिया, निर्यात आणि पर्यटनातही धुमाळवाडीनं आघाडी घेतली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या प्रयत्नांना प्रोत्साहन मिळावं, फळबाग लागवड आणि फळप्रक्रिया उद्योगात काम करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून धुमाळवाडीला फळांचं गाव म्हणून नावारूपाला आणण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतलाय. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फळांचा फळप्रक्रिया उद्योगामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. पण महाराष्ट्रातील खूप कमी शेतकरी फळबाग लागवड करतात. त्यामुळे राज्यातील फलोत्पादनाला चालना देण्यासाठी फळांचं गाव ही संकल्पना कृषी विभागानं स्वीकारली आहे. तीनशे अठ्ठावन्न गावांना या संकल्पनेत आणण्याचा प्रयत्न आता कृषी विभाग करणार आहे. या सगळ्या संकल्पनेबद्दल बोलताना राज्याचे फलोत्पादन प्रमुख डॉक्टर कैलास मोते म्हणाले, प्रत्येक तालुक्यात फळांचं गाव साकारावं असा प्रयत्न कृषी विभागाचा आहे. त्यासाठी एक जिल्हा एक उत्पादन कार्यक्रमाचा उपयोग केला जाईल. शेतकरी व कृषी विभागाच्या विस्तार यंत्रणेचा समन्वय जुळून आल्यास भविष्यात राज्यात किमान तीनशे अठ्ठावन्न ठिकाणी फळांचं गाव घोषित होऊ शकतात. त्यामुळे या गावांमधील कृषी पर्यटनालाही चालना मिळेल. फळांच्या गावामुळे येथील पर्यटक व्यवसायाला आणि फळांचं उत्पादन वाढल्यास परिणामी शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल. आता या संकल्पनेत नेमकं काय होणार आहे तर राज्यात फळांचं उत्पादन करणाऱ्यांचा एक ग्रुप म्हणजेच समूह तयार केला जाईल, ज्याचं काम सध्या कृषी विभाग करते. याच्या पहिल्या टप्प्यात एक ग्रुप सोलापूरमध्ये डाळिंबासाठी तर नाशिकमध्ये द्राक्षासाठी तयार केला जातोय. आणि यानंतर या ग्रुपमध्ये ज्या ज्या गावांची निवड झाली आहे त्या गावांना फलोत्पादनाच्या सर्व योजना लागू होतील. आता यामुळं काय होईल तर बागा आणि तंत्र पाहून इतर गावं देखील या फळबागा उभ्या करतील आणि हाच हेतू कृषी विभागाचा आहे आणि या संकल्पनेमुळे तो पूर्ण होण्यास मदत होईल. या व्हिडिओत या माहितीसोबत आपण इथेच थांबूया. दरम्यान या संकल्पनेबद्दल तुमचं मत काय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही शेतीविषयक असे व्हिडिओ रोज बनवत असतो, त्यामुळे तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून तुमच्याकडून एखादा व्हिडिओ चुकणार नाही. तर आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओत.